नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पाचोऱ्यात दांडिया किंगचा खेळताना हृदयविकाराने मृत्यू झाला. शहरातील दांडिया प्रेमीमध्ये शोकाकुळ पसरली. पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील कैलादेवी मंदिर जवळील दांडिया गरबा जल्लोष कार्यक्रमात सव्वीस वर्षीय युवकांचे खेळताना हृदयविकाराने मृत्यू झाल्याने शहरातील दांडिया प्रेमीमध्ये शोकाकुळ पसरली. शहरातील भडगाव रोडवरील कैलादेवी मंदिराजवळील दांडिया गरबा जल्लोष कार्यक्रमात सिंधी कॉलनी रहिवासी असलेला लखन प्रेमलाल वाधवानी, वय सव्वीस, हा दांडिया खेळत असताना त्याची तब्येत खराब झाल्याने त्याला तात्काळ विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असता यावेळी डॉक्टर भूषण मगर यांच्यासह वैद्यकीय टीमने शर्थीचे प्रयत्न करून देखील यश मिळाला नाही. यावेळी या घटनेची वार्ता शहरात पसरली असता सर्वांनी हॉस्पिटलकडे धाव घेतली असता काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी देखील तात्काळ भेट दिली. स्वर्गीय लखन वाधवानी हा दांडिया प्रेमीमध्ये प्रसिद्ध होता. दरवर्षी दांडिया किंगचा मानकरी ठरत होता. त्याच्या परिवाराची अत्यंत नाजूक परिस्थिती आहे. लखन हा एकुलता एक मुलगा होता आणि घरातील कर्ता होता. चाळीसगाव येथील एका खाजगी पेट्रोल पंपावर कामाला होता. त्याच्या जाण्याने शहरात शोकाकुळ पसरली आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.